सीना नदीला आलेल्या पुरावेळी चांगल्या पद्धतीनं काम केल्याबद्दल पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर मुंबई विमानसेवेचं उद्घाटन करण्यासाठी बुधवारी सोलापुरात आले होते. यावेळी त्यांनी सीना नदीला आलेल्या महापुरावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलेल्या कामाचं कौतुक केलं. तसंच चांगल्या पद्धतीनं आपत्कालीन यंत्रणा राबवून एकही मृत्यू होऊ दिला नाही याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं.
आता नुकत्याच झालेल्या पावसामध्ये, महापुरामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पण मी खरोखर मनापासनं पालकमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे JILHADHIKARI आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करीन की या संकटामध्ये प्रचंड मेहनत ही त्यांनी या ठिकाणी केली आणि अतिशय शेवटच्या माणसापर्यंत जाऊन एनडीआरएफच्या मदतीने हेलिकॉप्टरने लोकांना काढणं, कुठलाही मृत्यू न होता लोकांच्या व्यवस्था करणं, ज्यांना घरे सोडावी लागली त्यांच्याकरता वेगवेगळ्या व्यवस्था करणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि आताही आमच्या शेतकऱ्यांना कदाचित ही दिवाळी जड जाईल म्हणून प्रत्येक शेतकऱ्याकडे आणि आमच्या प्रत्येक बहिणीकडे त्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक भेट, त्यांच्या घरी सर्व प्रकारचा शिधा, त्यांच्याकरता सर्व प्रकारच्या व्यवस्था हे पोचवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांचं मी अतिशय विशेष या निमित्ताने अभिनंदन करतो.